मुख्यमंत्री शिंदे हे केशव बळीराम hedagevar स्मृतीभवन येथे दाखल झालेले आहेत. कालच भाजपचे आमदार त्यांच्यासह शिंदे गटाचेही काही आमदार hedagevar स्मृतीभवन येथे गेले होते आणि आज स्वतः मुख्यमंत्री प्रथम सरसंघचालक डॉक्टर बळीराम hedagevar तसंच द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीला नमन करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे केशव बळीराम hedagevar स्मृतीभवन येथे दाखल झालेले आहेत. मागील हिवाळी अधिवेशनात प्रथमच मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बौद्धिक आमदारांच्या बैठकीच्या दुसऱ्या दिवशी जाऊन स्मृतींना नमन केलं होतं. यावर्षी सुद्धा कालच बैठक झाली असून आता आज दुसऱ्या दिवशी ते hedagevar स्मृतीभवनात दाखल झाले आहेत. कालच भाजपचे आमदार त्यांच्यासह शिंदे गटाचेही काही आमदार hedagevar स्मृतीभवन येथे गेले होते आणि आज स्वतः मुख्यमंत्री प्रथम सरसंघचालक डॉक्टर बळीराम hedagevar तसंच द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतींना नमन करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भरत गोगावले देखील इथे दाखल झालेले आहेत. केशव बळीराम hedagevar स्मृतीभवन येथे मुख्यमंत्री शिंदे आणि त्यांच्यासोबत भरत गोगावले हे दाखल झालेले आहेत. प्रथम सरसंघचालक डॉक्टर बळीराम hedagevar तसंच द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नमन करतायत. संघाच्या मुख्यालयातून ही थेट दृश्य आपण पाहतोय. केशव बळीराम hedagevar स्मृतीभवन येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भरत गोगावले हे दाखल झालेले आहेत. प्रथम सरसंघचालक डॉक्टर बळीराम hedagevar आणि द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतींना ते नमन करतायत. मागील हिवाळी अधिवेशनात देखील प्रथमच मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदेंनी बौद्धिक आमदारांच्या बैठकीच्या दुसऱ्या दिवशी जाऊन स्मृतींना नमन केलं होतं आणि यावर्षी सुद्धा कालच बैठक झाली असता आज दुसऱ्या दिवशी ते hedagevar स्मृतीभवनात दाखल झाले असून नमन करतायत.